हॅलो, इयत्ता दहावी, नमस्ते. माहिती आहे ना तुला तुम्हाला आज आपली काय चालू आहे? शाब्दिक उदाहरणे. एक पॉईंट पाच मधील आपण शाब्दिक उदाहरणं अशी घेतोय बाळांनो की जी पाच मार्कासाठी शक्यतो पडतील आणि पुस्तकामध्ये सोडवून दिलेली आहेत, परंतु सोडवून दिलेल्या गणितावरती तुम्ही लक्ष देत नाही, म्हणून तीच गणित तुम्हाला, कारण तीच गणित आकडे बदलून पडू शकतात. तुम्हाला हे प्रकरण पूर्ण झाल्यानंतर याच्यावरती मी टेस्ट पाठवून देईन. चला तर मग सराव संच एक पॉईंट पाच मधील शाब्दिक उदाहरणं पाहत आहोत. पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे. आणि विशेष म्हणजे काय सांगा, मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा बाळांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज, कारण तुमचं एक सबस्क्राईब आमच्यासाठी प्रोत्साहन देत असते. चला तर मग फळ्यावरती गणित लिहून ठेवलेलं आहे. बघा काय लिहिलेलं आहे. एक नाव सहा तासात, एक नाव सहा तासात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. समजावून सांगते बघा. हा काय आहे? प्रवाह. हा काय आहे? प्रवाह. पाणी कुठून कुठं वाहत आहे? कुठून कुठं व्हायला लागले? वरून खाली व्हायला लागले. जेव्हा पाणी वरून खाली वाहत असेल आणि काय असेल तिथं? एखादी नाव असेल. काय असेल? नाव असेल. समजा ही नाव आहे. जेव्हा ती इकडं जाते म्हणजेच प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने, तेव्हा पाणी काय करेल? त्याला मदत करेल. जेव्हा मदत करते तेव्हा हिचा स्वतःचा वेग काहीतरी असणार ना. मग हिचा वेग जर नावेचा वेग एक्स असेल आणि प्रवाहाचा वेग जर वाय असेल तर जेव्हा ती प्रवाहाच्या दिशेने जाते तेव्हा ही दोन्ही काय होतील? एक्स अधिक वाय होतील, प्लस होतील, कारण प्रवाहाचा वेग प्लस बोटीचा वेग. हीच नाव जर विरुद्ध दिशेने जात असेल तर हिच्या वेगाला प्रवाहाचा वेग काय करत असणार आहे? विरोध करत असणार आहे. म्हणजेच हिचा वेग एक्स असला आणि प्रवाहाचा वेग जर वाय असला तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग कसा येईल? X minus Y. या दोन गोष्टी तुमच्या लक्षात यायला हव्यात, कारण गणित सोडवत असताना त्याची संकल्पना कळणं फार गरजेचं आहे, म्हणजे गणित सोडवणं सोपं जातं. कळालं ना? प्रवाहाचा, बोटीचा वेग प्लस प्रवाहाचा वेग. तुम्ही जर पोहायला चालू केलं प्रवाहाच्या दिशेने तर पोहणं कुठनं कुठलं सोपं जाईल? प्रवाहाच्या दिशेचं विरुद्ध दिशेनं तुम्हाला काय करावं लागणार आहे? तुम्हाला दम लागणार आहे. याचा अर्थ प्रवाहाचा वेग तुम्हाला काय करतोय? विरोध करतोय, म्हणजेच त्याचा एक्स वजा वाय होईल. कळालं ना? सेम हा वेग आहे एक्स प्लस वाय आणि एक्स वजा वाय, याचा वापर करून आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. लक्ष द्या बाळांनो, फार महत्वाचं आहे गणित, पाच मार्काला पडू शकतं. काय काय सांगितलंय बघा, इथं पण दिलेली आहेत. काय दिलेली आहेत? प्रवाहाचा विरुद्ध दिशेने वेग तुम्हाला कळाला असेल, प्रवाहाच्या दिशेने वेग कळालाच असेल, मग काय करायचं? काढायला काय सांगितलंय? नावेचा संत पाण्यातील वेग काय मानू? एक्स. ना इथून सोडवायला चालू करू. नावेचा संत पाण्यातील वेग, संत पाण्यातील वेग काय मानू? एक्स. आणि प्रवाहाचा वेग, आणि प्रवाहाचा वेग, प्रवाहाचा वेग काय मानू? वाय मानू. मग प्रवाहाच्या दिशेने वेग काय येईल? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नावेचा प्रवाह प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग आताच काढून दिलाय तुम्हाला मी, दिलाय ना? विरुद्ध दिशेने वेग काय येईल? एक्स मायनस वाय होईल का नाही? आणि नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग काय येणार आहे? एक्स अधिक वाय. हे कळालं ना? हे महत्वाचं हे वेग आहे. काय आहेत हे? वेग आहेत, वेग. इयत्ता आठवी मध्ये असे सूत्र शिकलाय ना तुम्हाला, वेळ कशी काढायची सांगितलं? अंतर, एक गाडी एवढी एवढी किलोमीटर अंतर धावते, तिचा वेग ताशी एवढा आहे, तर ती गाडी किती वेळात पोहोचते? कसं काढतो आपण? अंतर भागिले, हे सूत्र माहिती आहे ना? अंतर भागिले वेग बरोबर काय येते आपली वेळ. सेम काय करायचंय आपल्याला?
या सूत्राचा वापर करून, कुठला? अंतर भागिले वेग बरोबर वेळ, या सूत्राचा वापर करून आपल्याला अटी तयार करून घ्यायची आहे गणिताच्या. तर चला मग वेग मांडले, अटी तयार करून घेऊ. पहिली अट, पहिली अट काय आहे? हा सहा तास काय दिलेला आहे? वेळ. पहिल्यांदा अंतर लिहिलं पाहिजे. विरुद्ध दिशेने अंतर किती आहे? सोळा. म्हणजे वेग काय असणार आहे? विरुद्ध दिशेने वेग एक्स वजा वाय. या बोटीला अंतर जाण्यासाठी आणि परत येण्यासाठी म्हणजेच काय, प्रवाहाच्या वेगाने जाते आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने परत येते, असे एकूण सहा तास वेळ दिलेला आहे त्यांनी. प्लस, कारण हे दोन्ही जाण्याचं आणि येण्याचं अंतर, जाण्यासाठी आणि येण्यासाठी लागणारा वेळ सहा तास दिलेला आहे, लक्षात ठेवा. सोळा आणि प्रवाहाच्या दिशेने किती? चोवीस. प्रवाहाच्या दिशेचा वेग काय आपण? एक्स अधिक वाय बरोबर लागलेला वेळ किती लागलेला आहे बाळांनो? सहा. ही पहिली अट दिली आहे. दुसरी अट बघा, दुसरी अट काय दिलेली आहे? दुसरी अट सोपी जाईल मांडायला. तीच नाव, तास किती दिलेली आहे? तेरा. इथं लिहून ठेवू, तेरा तास दिलेले आहे. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती जाते? अंतर किती जाते? छत्तीस. विरुद्ध दिशेने वेग एक्स वजा वाय असणार आहे अधिक. नंतर काय सांगितलंय? प्रवाहाच्या दिशेने किती जाते? अठ्ठेचाळीस. म्हणजे काय असणार आहे? एक्स अधिक वाय. ही समीकरण तयार झाली. ही सोडवलीत का नाही आपण समीकरण? काय करतो आपण? एक छेद एक्स वजा वाय बरोबर एम ठेवू आणि एक छेद एक्स अधिक वाय बरोबर एन ठेवू. सोपा आहे ना मग? चला, हे हे गणित पाच मार्काला पडलं. इझिली इझिली आपल्याला फाईव्ह मार्क्स मिळून जातील. एक छेद एक्स वजा वाय बरोबर एम आणि एक छेद एक्स अधिक वाय बरोबर एन ठेवू. मग समीकरण कशी तयार होतील इथं? सोळा एम अधिक चोवीस एन बरोबर सहा. हे समीकरण छत्तीस एम अधिक अठ्ठेचाळीस एन बरोबर तेरा. हे समीकरण नंबर एक, समीकरण नंबर दोन. आता ही सारखी करून घेण्यासाठी काय करावी लागल?
चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस येतो ना, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस. मग पहिल्या समीकरणाला किती न गुणावं लागणार आहे आपल्याला हे कळालं असेल तुम्हाला, म्हणून मी काय करते हे सगळं पुसून घेते, कारण आपल्याला काय सोडवायची आहे गणित पुढं कंप्लीट करायची आहे. चला मग काय करायचं, समीकरण एक ला दोन ने गुण, समीकरण एक ला का बरं गुणलं, दोन्ही का गुणलं म्हणालो, कारण चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस येतात, आठ यांचं निरसन होणं गरजेचं आहे म्हणून, कारण तेच सोपं पडेल आपल्याला. सोळा दोन गुणिले सोळा यम अधिक दोन गुणिले चोवीस एन बरोबर दोन गुणिले सहा. मग समीकरण कसं झालं, सो दुनी बत्तीस यम अधिक चोवीस दुनी अठ्ठेचाळीस एन बरोबर बारा. हे समीकरण नंबर किती आलं, तीन. आता बघा समीकरण, कारण पाच मार्काची गणित आहेत, मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणं फार गरजेचं आहे. हे समीकरण कितवं आहे, दुसरं, आणि हे समीकरण कितवं आहे, तिसरं. इथं किती आलंय, अधिक अठ्ठेचाळीस एन, इथं पण किती आहे. आता यांची काय करावी लागेल आपल्याला, निरसन करण्यासाठी भिन्न चिन्हाची गरज आहे, वजाबाकी करू. समीकरण दोन व तीन यांची वजाबाकी करू. समीकरण दोन व तीन यांची वजाबाकी काय करू, मोठा आहे ते वरती घेऊ, म्हणजे वजा वजा चिन्ह येतात की पुन्हा आणि वजा वजा दोन्हीकडचा अधिक करायची काही गरज नाही. छत्तीस यम अधिक अठ्ठेचाळीस एन बरोबर तेरा. इथं बत्तीस यम अधिक अठ्ठेचाळीस एन बरोबर बारा. आता बघा वजाबाकी म्हटलं की काय होणार, चिन्ह बदलणार. इथं अधिकच काय होणार, वजा, इथं वजा, इथं पण वजा. चिन्ह काय केली, मूळची चिन्ह बदलली. मग बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस आणि छत्तीस किती, चार आणि दोन सहा, किती उरले इथं, चार यम. यांचं निरसन झालं. इथं किती उरला, एक, म्हणून यम बरोबर काय आलं, एक छेद चार आला का. आलेली ही किंमत काय करूया, समीकरण एक मध्ये ठेवूया.
इथं लिहून घेऊया, आपल्याला गरज आहे. एक्स वजा वाय बरोबर एम आणि एक छेद एक्स अधिक वाय बरोबर एन लिहिलेला आहे. एम बरोबर एक छेद चार ही किंमत समीकरण कशामध्ये ठेवूया? एक मध्ये ठेवू. आणि कशाची किंमत काढू? समीकरण एक, सोळा एम अधिक चोवीस एन बरोबर किती आहे? बरोबर सहा. आता खालचं काय करायचंय आपल्याला? बरोबर आहे ना, सोळा एम अधिक चोवीस एन बरोबर सहा. बघा एम बरोबर किती भरायचंय? एक छेद चार अधिक चोवीस एन बरोबर सहा. चारी चौक सोळा, इथं चार आले. चार अधिक चोवीस एन बरोबर सहा, म्हणून चोवीस एन बरोबर सहा वजा चार, म्हणून चोवीस एन बरोबर चार नी दोन सहा, दोन आले. आले का? मग काय करावं लागणार आहे इथं आपल्याला? इथंच किंमत काढून घेते. म्हणून एन बरोबर दोन छेद चोवीस, बे के बे, बे दोन्ही चार, एन बरोबर किती आले? एक छेद बारा. मग आता इथं वरती एक एम ची किंमत किती आहे? एक छेद एक्स वजा वाय बरोबर एम, एम ची किंमत किती आहे? एक छेद चार. आणि दुसरं एक छेद एक्स अधिक वाय बरोबर एन ची किंमत किती आहे? एक छेद बारा. पुन्हा काय तयार होतील? समीकरण तयार होतील. पुन्हा किती समीकरण आहेत? तीन. हे चार आणि पाच, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर चार हे चौथं समीकरण तयार होईल आणि एक्स अधिक वाय बरोबर बारा हे पाचवं समीकरण तयार होईल. पुन्हा यांच्या चिन्हानुसार काय करायची? बेरीज वजाबाकी. बघा इथं मायनस आहे तर प्लस आहे, म्हणून काय होणार? निरसन होईल. समीकरण चार व पाच यांची काय करू? बेरीज. कसं येणार? एक्स वजा वाय बरोबर चार आणि एक्स अधिक वाय बरोबर बारा. वाय ला वाय गेले, दोन एक्स, बारा आणि चार सोळा, म्हणून एक्स बरोबर सोळा भागिले दोन, म्हणून एक्स बरोबर किती आले? आठ. मग ही किंमत काय करायची? सोप्या समीकरणामध्ये भरायची. ही किंमत समीकरण पाच मध्ये ठेवू. एक्स बरोबर आठ ही किंमत समीकरण पाच मध्ये ठेवू.
काय करायचंय आपल्याला? मांडलेलं असतं ना एक्स वाय, त्याची किंमत जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ते काय करावं लागतं आपल्याला? सोडवतच राहावं लागतं आणि समीकरण तयार होत असतील. हे दोन तीन वेळा तुम्ही पाहिलं ना बाळांनो, एकदम सोपं वाटेल, काही अवघड नाही आहे त्याच्यामध्ये. बघा, कारण सुरुवातीला कोणतीही गोष्ट अवघड वाटते. एक्स बरोबर आठ, समीकरण कशामध्ये ठेवायचं सांगितले? पाच मध्ये. एक्स अधिक वाय बरोबर बारा, मग एक्स बरोबर किती ठेवायचे? आठ अधिक वाय बरोबर बारा, वाय बरोबर आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा, किती उरले? चार. आठ आणि चार बारा, वाय बरोबर किती आले? चार. मग बघा, म्हणून काय काय मांडले? नावेचा संत पाण्यातील वेग काय आहे? नावेचा लिहावं लागणार इथं, संत पाण्यातील वेग, वेग काय येणार? एट किलोमीटर पर तास. आणि काय वाय काय मांडलंय आपण? प्रवाहाचा वेग, प्रवाहाचा वेग काय येणार? चार किलोमीटर, चार किमी. काय येणार? चार किमी. अशा प्रकारे आपलं हे गणित पूर्ण सोडवून झालेलं आहे आणि हे गणित आपल्याला पाच मार्क देणार आहे. बाळांनो, मी शिकवलेलं आवडत असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.